बघा, हे आणले मी बाजारातून. आम्ही गेलो होतो गंगेवर, पंचवटीला गेलो होतो. तिथून आम्ही मला आवळे दिसले तर हे आवळे घेऊन आले. का तर आवळ्याचा जेव्हा सीझन होता तेव्हा आम्हाला थोडा प्रॉब्लेम होता ना, आम्ही तेव्हा करू नाही शकलो. मग आता म्हटलं की चला, जर मला दिसलेत आवळे तर मग आपण लगेच घेऊन टाकूया, थोडेसे तरी आव आवळा कँडी बनवू किंवा आवळ्याचा लोणचं बनवूया. म्हणून मग मी आवळे घेऊन आले हे. तर मग आपण ना चला आज आपण आवळा कँडी बनवूया. होतोय तर आता आपण याच्यावर झाकण ठेवून देऊया आणि दहा पंधरा मिनटं तरी आपण बघूया आणि मग काढूया. मध्ये मध्ये बघत जाऊया. तर हे उकडलेत ना, हे याच्यातून काढून घेते. दोन किलो हे दोन किलो आहेत आवळे. आता आपण ते फोडूया असे. हां, हे बघ, हे घेतलं, हे असं हे करायचं, हे याच्या फोडी होतात तयार. हे अशा फोडी काढून घ्यायच्या, हे बी काढून घ्यायची आणि ह्या फोडी अशा अशा निवडून घ्यायच्या. हे आपोआप अशा फोडी निघतात, हे बघ, है ना, असे मस्त अशा. हे बघ, असं फोडलं की लगेच अशा फोडी होतात, कापावं नाही लागत, काय नाही. अशा असं आपण सगळं हे फोडून फोडून काढले, बरोबर. हे दोन किलोच्या आहेत, तर मी ह्याच्यासाठी दोन किलो साखर हवे, पण मी दीड किलो साखर घेणार आहे. आणि आता हे हे आपण सोलून काढलं ना, याच्यातून काप करून घेतले. आता याच्यामध्ये ही साखर टाकणार आहे, कारण दोन किलो आहेत ना त्या. ते साखर टाकून हे आपण दोन ते तीन ते चार दिवस ह्याच्यात भिजत घालणार आहे साखरेमध्ये. मग साखरेमध्ये भिजत ठेवून मग तीन दिवसानंतर आता उद्या बघू आपण आता ह्याचं कसं होतंय काय होतंय ते. मग ते ना चांगल्या आतमध्ये साखर ना त्यामध्ये मुरेल. मग मुरली की मग तिसऱ्या दिवशी किंवा चौथ्या दिवशी ती बाहेर काढायची. बाहेर काढल्यानंतर ती मग चाळून घ्यायची. चाळून घेतलं का त्याच्यातलं जे पाणी असतं तो म्हणजे सिरप होऊन जातो ना मग तो याचा आवळ्याचा. तर मग तो काढून आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि सरबत म्हणून घेऊ शकतो. आणि ह्या मग बाजूला काढून त्यामध्ये आपण वाटलंच तर काळं मीठ, सुंठ पावडर, चटपटा आपल्याला बनवायचं असेल तर तसं आपण पावडर टाकून किंवा काळं मीठ साधं तरी असं टाकून आपण मग ह्या वाळून घ्यायच्या. तर आता ह्याच्यात साखर मिक्स करते आणि आता आपण हे चांगलं भिजत ठेवून देऊया. हां, आता ह्याला पाणी सुटेल. आता आपण हे उद्या बघू त्याचं.
कँडी बनवण्यासाठी भिजत ठेवले. तर याच्यामध्ये ना आपण जरासा लिंबाचा रस टाकूया. लिंबाच्या रसाने काय होतं माहिती का, हे खराब होत नाही आणि पांढरे पांढरे असे मस्त असे निघतील. हां, म्हणून आपण लिंबू रस टाकला याच्यामध्ये, असा फायदा याचा. आता हे आवळा कॅ आवळा कँडी बनवण्यासाठी हे साखरेचं पाणी होत चाललंय आता. आणि याच्यामध्ये आता आता आपण लिंबू रस टाकलाय. आता हे पाणी उद्या आपण बघूया, परत जरासं ढवळून परत ठेवूया. असं तीन दिवस ठेवूया आणि नंतर याच्यातून आपण आवळे काढून घेऊया. चला मग आता पुढे बघू आपण. दुसरा दिवस. आता हे याच्यावरचं पाणी असं राहिलंय वरती आणि ह्याच्यामध्ये हे आवळे आहेत आणि हे आवळा असा थोडासा नरम पण झालाय, साखरेमध्ये हा पूर्ण असा विरघळून गेलाय. म्हणून मग आता हा आपण भिजवलेला आता आपण आपण असा चाळणीवर काढून घेऊया, है ना. आपला तिसरा दिवस आहे. हे बघा असं पाणी सुटले. तर आता आपण आहे ना ते नरम होतील ना, तर हे आता हे काढून घेऊया आपण. हा काय मनिका, कारण आहे ना उद्या आहे शुक्रवार, त्यापेक्षा आजच काढून घेऊया. चांगले मस्त हे झालेत, भिजलेत ते असे वरती भिजलेत मस्त आहे ना पाण्यामध्ये, हे आपल्या साखरेच्या पाण्यामध्ये. आता आपण आज हे काढून घेऊया. ते पाणी होतं ना ते चाळून घेऊया, गाळून घेऊया. हे आता हे चांगले मुरलेत मस्त, आपण काढून घेतले, गाळून घेतले. आता हे याच्यातलं पाणी आणि हे बघा हे खाली पाणी राहिले. आता हे पाणी आहे ना ते आपण जर फ्रीजमध्ये आपण याच्यामध्ये बाटलीमध्ये भरून ठेवलं तर ह्याचा आवळा ज्यूस म्हणून आपण घेऊ शकतो. मग थोडासा आवळा घ्यायचा, आवळा हे आवळ्याचा ज्यूस घ्यायचा आणि बाकीचं पाणी घ्यायचं. म्हणजे हे मोठा चमचा एक चमचा घेतला तर बाकीचं पाणी घ्यायचं आणि हे घेतलं तर अजून छान, म्हणजे आवळा ज्यूस तयार झाला आपला हा. आणि हा आवळा ज्यूस आपण पिला तर अजून छान, म्हणजे तेच गुणधर्म त्वचेसाठी, केसांसाठी. म्हणून आपण हा आता आपला आवळ्याचा ज्यूस पण तयार झाला. आणि आता हे आपण आता पंख्याखाली ठेवले. आता ऊन तर पडत नाही आहे, तर उन्हामध्ये ठेवून देऊ किंवा मग असंच ठेवून देऊ. आता हे झाकून ठेवू आपण, नाही तर मग धूळ बीळ अशी उडेल ना, म्हणून मग आपण झाकून ठेवू. आणि मग हे वाळले की परत आता उद्या बघू आपण. असे हे गॅलरीमध्ये उन्हामध्ये ठेवलेत वाळायला, थोडा वेळ ठेवू उन्हात.
जेवढं ऊन लागेल तेवढं, है ना. हे बघा छान वाळलेत मस्त अशा, अजून दोन दिवस वाळल्या पाहिजेत. मस्त असं वाळायला ठेवलंय आणि मस्त रसरशीत झाल्यात असे कॅन्डी. आता फक्त वाळायला पाहिजे. मग आता उद्या आपण त्यावर पिठी साखर टाकूया. हम्म आणि अशा मस्त झाल्या ते बघ, फक्त आता त्या वाळायला पाहिजेत. नको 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 नको, वाळल्यावर खावा, वाळल्यावर खावा, आता नाही खायचं. हम्म त्या वाळून गेल्या की मग भेटणार आहे, आता नाही, है ना सायली, आता नाही खायची. ती वाळून झाली की बघा त्या दोन किलो होत्या, वाळेपर्यंत त्या पाव किलो राहतात की नाही माहिती नाही. <laughs> ते सगळं ह्या मुली खाऊन टाकणार, टप्पा आणि खाण्यासाठीच बनवतो ना, मग खाणारच ते की नाही. हा मग खाण्यासाठी तर बनवले आहे की नाही सायली? हा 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 ये ना, ये ये. कपडा ठेवला होता आहे की नाही, आता आपण काढूया, परत जरा ऊन देऊया. हे बघा मस्त असे झाले छान. हे बघ कशी मस्त झाले ना, है ना युक्ता? ए थांब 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 थांब, आता देणार हा आई खायला देणार आता. हा आता खायला देणार एका मुलीला. अरे बापरे, ए छान आहे का? हे बघा आता आपण लास्टच्या टप्प्याला आलोय की नाही.
हा.
तर आता घेतली ही पिठी साखर आणि थोडं काळं मीठ, आपलं काळं मीठ आणि सेंधव नमक घेतलंय. हां तर आता ह्या मस्त आपल्या वाळल्यात. आता मी ह्या याच्यामध्ये हे करते आणि आता आपण ह्याच्यामध्ये ना मस्त पिठी साखर मिक्स करू.
पिठी साखर छान झालं.
हां मस्त झाल्या असं मस्त. आता याच्यामध्ये आता आपण थोडी पिठी साखर मिक्स करू,
हम्म. बाहेरच्या सारखे झालं.
आहे की नाही. हां थांब थांब थांब. आणि हे काळं मीठ आणि हे नमक. अगं थांब ना, देते दे. झाल्या की नाही मस्त आपल्या आवळा कॅन्डी. आता मस्त वा तो काळं मीठ आणि हे टाकलंय ना, अशा चटपट्या झाल्या असतील आता मस्त.
मी
आता हे आता आपण बरणीत भरून ठेवूया. हे बघ है ना, हे बघ ह्या आपल्या आवळा कॅन्डी तयार चटपटीत.
छान वास येतो. चटपटीत.
हं कोणाला खायची आता कोणाला, अरे खायलाच बनवली, देणार आता एक एक देणार हा, काय सगळ्यांना देणार. हा बघ आता ही खाऊन बघा, अशी ही मस्त आपली आवळ कॅन्डी झाली मस्त. आता कोणाला हवी ही अशी मस्त अशी आवळा कॅन्डी, आवळा कॅन्डी. <laughs> घे धर. आ, छान झाली, छान झाली. <laughs> तुला पाहिजे?
घ्या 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 घ्या, बघ अजून अजून मागते ती, तू बघ अजून मागते. चला, ही आवळा कँडी आता तर मग तुम्हाला आवडली असेल तर नक्की बनवून पहा आणि मस्त मस्त चटकदार अशी आवळा कँडी तुमच्या समोर प्रस्तुत. आणि बनवा आणि खा आणि मस्त मस्त मुलांना छान छान असं आरोग्यदायी आवळा कँडी खाऊ घाला. जय अंबे.